भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यात निवडणुकीचं वादळ सुरू झालेलं आहे आणि वादळ नव्हे ते सुनामी आहे आणि या वादळाची सुनामीची दाहकता हे प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलपर्यंत पोहोचत आहे. आज नांदगाव पेठ येथे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ravirajdeshmukh यांनी एक संवाद बैठक घेतली. जाणून घेऊया त्यांच्यापासून संवाद बैठकीनंतर भारतीय जनता पार्टीची वाटचाल काय. भाऊ, काय असेल वाटचाल?
अमरावती जिल्ह्यात 59 जिल्हा परिषदच्या सीट्स आहे आणि पंचायत समितीच्या 118 सीट्स आहे. या सर्व सीट्सच्या उद्देशाने आणि त्या निवडूनच आणायच्या आहे, आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टीने आणि अजून सातत्यानं उत्साह टिकून ठेवण्याच्या उद्देशाने आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. कार्यकर्त्यात मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, जोश आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव हा विजयी गुलाल उधळणार आहे हे आमच्या लक्षात येत आहे. कारण आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करत आहे की जेही काही निर्णय घेतले जाते जनतेच्या, गोरगरीब जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जाते, शेतकरी शेतमजुरांच्या हिताचे घेतले जाऊन राहिले, महिलांच्या हिताचे घेतले जाऊन राहिले आणि मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्रांती आणून मोठ्या प्रमाणात या भारत देशात रोजगाराची संधी युवकांना निर्माण करण्याच्या उद्देशाने घेतल्या जात आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा शेतकरी हिताचे निर्णय महाराष्ट्रात राबवत आहे, शेतमजुरांच्या हिताचे निर्णय राबवत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात मध्य प्रदेशानंतर लाडकी बहिणी योजना आणून महिलांचे लाडके देवाभाऊ आमचे देवाभाऊ बनलेले आहे. आणि त्याचमुळे ज्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला भरभरून यश मिळणार आहे. कारण केंद्रात मोदीजींचं सरकार दमदारपणे काम करत आहे, राज्यात माननीय देवेंद्रजींचं सरकार भरघोस कामगिरी करत आहे आणि अमरावती जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री हे शेवटच्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यात त्यांना यशसुद्धा आलेलं आहे. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे पाचही आमदार हे जनतेच्या संपर्कात आहे, ते पण ताकदीनं काम करून राहिलेले आहे. आणि जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही पण आणि आमची सर्व टीम, मंडल अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी, किसान आघाडी, OBC आघाडी, SC मोर्चा, आणि ST मोर्चा अशा अनेक मोर्चाचे जे आमचे 3000पेक्षा जास्त कार्यकर्ते नेते आहेत ते पण ताकदीने कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळं 100% यश आमचं राहणार आहे. जिल्हा परिषदेवर आणि पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणारच आहे. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्यातील 12च्या 12 नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणार आहे याची आम्हाला हमखास गॅरंटी आहे आणि त्याच अनुषंगाने आमची वाटचाल चालू आहे.
भाऊ, हे नगराध्यक्षावर तुमचे नगराध्यक्ष येतील, पण यानंतर हे वेगवेगळ्या निवडणुका झाल्या होत्या, तर पुढं जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, तर ज्या आपल्या क्षेत्रात निवडणुका होणार आहे यामध्ये इतर मित्र पक्षांची युती राहील की भारतीय जनता पार्टी स्वतंत्र राहील, हा एक संदेश जनतेपर्यंत.
भारतीय जनता पार्टी ही मित्रपक्षांना सोबत घेऊन चालणारी आहे आणि आपण नेहमीच मित्रपक्षांना सोबत घेऊन चालतो. विधानसभेच्या बाबतीतही बघा, जिल्हा परिषदमध्ये पण आपण प्रयत्न करतो, पण कुठं वाटाघाटीत यश आलं नाही तर ती युती होऊ शकत नाही. पण आमचा प्रयत्न आहे आमच्या मित्रपक्षांना, युतीतील सर्व मित्रपक्षांना घेऊन चालायची आपली भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे आणि ती पूर्णपणे आम्ही बजावतो आहोत.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत रविराजजी देशमुख यांनी दिलखुलास चर्चा केली, त्याबद्दल NEWS 24 महाराष्ट्राच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.